अभोण्यात जैन मंदिराजवळ गुलमोहराचे झाड कोसळल्याने दुचाकी झाली चक्काचूर. अभोणा येथे ग्रामपालिका चौकात जैन मंदिराजवळील गुलमोहराचे एक जुने झाड मूळ कुजल्याने उन्मळून पडले. त्यात जीवितहानी टळली, मात्र एका दुचाकी वाहनाचा चक्काचूर झाल्याने हजारोंचे नुकसान झाले. येथील ग्रामपालिका चौकात जैन मंदिर जवळील सुभाष शहा यांच्या घराच्या अंगणातील एका मोठ्या गुलमोहर झाडाच्या मुळा कुजल्याने संततधार पावसात सकाळी कोसळले. जैन समाज बांधवाचे पर्युषण पर्व सुरू आहे, त्यामुळे मंदिरात येणाऱ्या भाविकांसह त्यांचे वाहनांची बाहेर गर्दी असते. किशोर अमरचंद शहा हे आपली TVS दुचाकी स्कूटर क्रमांक MH 41 AK 6308 घेऊन मंदिरात आले होते. दुचाकी तेथे उभी करून बाजूला गेले, तेवढ्यात हे झाड दुचाकीवर कोसळले. मोठ्या फांद्यांखाली दबून दुचाकीचा चक्काचूर झाल्याने हजारोंचे नुकसान झाले. शुक्रवारचा आठवडे बाजार या भागात भरतो. गुलमोहराच्या झाडाखाली भाजी विक्रेत्यांची दुकाने थाटलेली असतात. सुदैवाने हे झाड शनिवारी पडल्याने होणारी मोठी जीवितहानी टळली. ग्रामपालिकेचे प्रभारी ग्रामविकास अधिकारी रामभाऊ महाजन व अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली, तसेच कोसळलेल्या झाडाची विल्हेवाट लावण्याची व्यवस्था केली. Marathi Kesari News प्रतिनिधी पद्मभूषण शहा, अभोणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.